शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
महालपाटणे ग्रामपंचायत ठप्प, प्रशासक नेमले तरी काम ठप्प, कर्मचारी पगाराशिवाय कामाला नकार. देवळा तालुक्यातील महालपाटणे ग्रामपंचायतीत प्रशासक नेमण्यात आले असले तरी प्रत्यक्ष कारभार ठप्प झाल्यासारखा आहे. ग्रामसेवक वैद्यकीय रजेवर असून प्रशासक देवळा तालुका विस्तार अधिकारी श्री मांडवडे फक्त एका दिवसासाठी उपस्थित राहिल्यानंतर पुन्हा आलेले नाहीत. त्यामुळे गावातील कामकाज पूर्णपणे विस्कळीत झाले. ग्रामपंचायत समोरच घंटागाडी काही दिवसांपासून उभी आहे. नागरिकांनी विचारणा केली असता कर्मचारी सरळ सांगतात, आमचे पगार झालेले नाही म्हणून आम्ही काम करत नाही, आधी पगार द्या मग कचरा उचलू. या परिस्थितीमुळे गावात स्वच्छतेचा पूर्ण बोजवारा उडालाय. रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचले आहेत, गटारी बंद झाल्यात आणि पाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. गावात दुर्गंधी पसरली असून नागरिक आरोग्य धोक्याच्या छायेत जगत आहेत. ग्रामस्थ सांगतात, गावाचा कारभार कोण बघतोय हेच कळत नाही. प्रशासक दिसत नाही, ग्रामसेवक रजेवर आहेत आणि कर्मचारी काम करत नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की प्रशासकांनी तातडीने गावात दाखल होऊन कामकाज सुरू करावे, कर्मचाऱ्यांचे वेतन तात्काळ दिले जावे आणि गटारी व स्वच्छता यंत्रणा पुन्हा सुरू करण्यात याव्या. गावकऱ्यांचे म्हणणे एकच, विघटन झालं पण विकास थांबला. आता ग्रामपंचायत चालवणार कोण? S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
अनेक दिवसापासून महालपाटणे ग्रामपंचायतीत घंटागाडी बंद करण्यात आली आहे. तर अ, आधी तुमचं नाव सांगा आणि तुमचं पद सांगा.
माझं नाव सुभाष बाळू शिवले. मी ग्रामपंचायतीमध्ये आपलं पाणी पुरवठा कर्मचारी वितरित अ, शिपाई सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहे.
अ, काय कारण असतं अ, ग्रामपंचायतीमार्फत घंटा?
पेमेंट तीन चार महिन्यापासून पेमेंट झालेलं नाही. व्यतिरिक्त अ, दिवाळी ना बोनस ना पगार अ, त्याच्यामुळे मग घंटागाडी बंद करण्यात आली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.